नेहमीच भाजी पोळी नकोशी वाटली तर आपल्याकडे शेंगोळे हा पारंपरिक पदार्थ बनवला जातो. तर नेहमी काय होतं, आपण फक्त कोथिंबीर टाकून हे शेंगोळे बनवतो, तर आज आपण याला अजून जास्त पौष्टिक बनवणार आहोत. नमस्कार, COOK With SONAL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण मेथीचे शेंगोळे बनवूयात. त्यासाठी इथे मी आता मिरच्या निसून घेतल्यात. आवडीनुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकता. 10 ते 12 मिरच्या घ्यायच्या, 2 लसणाच्या कुड्या घ्यायच्या. लसूण शेंगोळ्यामध्ये चवीला छान लागतो. आणि आता मी घेतलेली आहे 2 जुडी मेथी निवडून घ्यायची, 1 जुडी कोथिंबीरसुद्धा व्यवस्थित निवडून घ्यायची. 2-3 पाण्याने व्यवस्थित हे सर्व आता आपण धुवून घेऊयात. सर्व पाणी निथळून घ्यायचं आणि ही भाजी कोथिंबीर बारीक अशी चिरून घ्यायची. शक्य होईल तेवढी बारीक याला चिरायची आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण लसूण आणि हिरवी मिरची टाकून घेऊ. सोबतच 1 चमचाभर जिरेसुद्धा टाकूयात. अजिबात पाण्याचा वापर न करता हे सर्व बारीक असं दळून घ्यायचं आहे. आता हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट बनवून झाली की कोथिंबीर आणि चिरून घेतलेल्या मेथीमध्ये हे सर्व आपल्याला टाकून द्यायचं आहे. आता भांडं आपण नंतर हिसळून घेण्यासाठी तसंच बाजूला ठेवूयात. मेथीमध्ये 1 वाटी भरून बेसन पीठ टाकायचं आहे, 1 वाटी भरून गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि 2 वाटी भरून ज्वारीचं पीठ टाकायचं आहे. ज्वारीचं पीठ थोडंसं जास्त टाकलं म्हणजे शेंगोळे निबर होत नाहीत. गव्हाचं पीठ जास्त पडल्यास शेंगोळे निबर होतील. आता 1.5 चमचा याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. एवढं मीठ या प्रमाणात पुरेसं होतं. अर्धा चमचा हळद टाकून घेऊयात. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये जे हिरवी मिरचीचं वाटण राहिलं होतं त्यामध्येच थोडंसं पाणी टाकून मी या पिठामध्ये टाकून घेतलं आहे. अगदी थोड्या पाण्यामध्ये हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला फक्त भांडं इसळून पाणी याच्यामध्ये मी टाकलं आहे आणि याला आता व्यवस्थित मिक्स करून घेते, कारण भाजीलासुद्धा पाणी सुटतं आणि हे पीठ नंतर पातळ होऊ शकतं. पीठ जर पातळ झालं तर आपल्याला शेंगोळे वळता येणार नाहीत. आता अर्धा ग्लास पाणी मी अजून घेतलेलं आहे. थोडं थोडं करत हे पाणी पिठामध्ये असं टाकत जाते आणि घट्टसर याचा एक गोळा असा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. पीठ पातळ व्हायला नको याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर पहा, चांगलं घट्ट मी याला असं बनवून घेतलंय. आपण पुरी बनवण्यासाठी जसं पीठ बनवतो अगदी तसं घट्टसर हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. आता चांगलं याला मळून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित आता मी याला मळून घेतलेलं आहे.
हे पीठ अजिबात आपल्याला भिजत ठेवायचं नाही. तुम्ही जर हे पीठ भिजत ठेवलं तर ते पातळ होईल. तर लगेच आपल्याला याचे शेंगोळे बनवून घ्यायचेत. आता एका कढईमध्ये 2 तांब्या पाणी आपल्याला उकळण्यासाठी ठेवायचं आहे आणि याच्यामध्ये चमचाभर तेल टाकूयात, पाव चमचा मीठ टाकूयात आणि मोठ्या गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती हे पाणी आपण उकळत ठेवू. आता आपण शेंगोळे बनवून घेऊ. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, एक छोटा पिठाचा गोळा घ्यायचा, या पद्धतीने हातावरती तो असा फिरवून घ्यायचा आणि मध्यम आकारामध्ये हे शेंगोळे आपल्याला वळवून घ्यायचे. खूप जास्त जाड ठेवायचे नाही किंवा बारीकसुद्धा करायचे नाही. तर शेंगोळे वळताना आपण काय करतो, दोन्ही हातांमध्ये पीठ असं गोल फिरवतो. तर या पद्धतीने जर शेंगोळे केले तर ते व्यवस्थित बनत नाहीत. तुम्ही पाहू शकाल त्याचा आकार व्यवस्थित आलेला नाही, कुठे जाड कुठे बारीक असे ते दिसतात. आणि त्या उलट जर आपण फक्त हातावरती असं पीठ लांबवत गेलो आणि शेंगोळे असं वळवत गेलो तर मस्त हे प्लेन शेंगोळे बनतात. अजिबात कुठे जाड किंवा मोठे राहत नाहीत आणि दिसायला सुद्धा छान दिसतात.
शेंगोळे
तर या पद्धतीने सर्व शेंगोळे आता आपल्याला बनवून घ्यायचे आहेत.
असं काढून घ्यायचं म्हणजे सर्व शेंगोळे व्यवस्थित असे वळले जातात. थोडंसं तेलसुद्धा हाताला लावायचं आहे, जास्तीचं पीठ आपल्या हाताला चिटकत नाही. सर्व शेंगोळे बनवून झाले की ताटामध्ये हे व्यवस्थित असे सर्व पसरवून घ्यायचे. खूप एकावर एक टाकायचे नाही. पीठ थोडंसं घट्टसर होतं त्यामुळे शेंगोळे अजिबात चिकटले नाही. तुम्हाला जर वाटलं पीठ सैलसर आहे तर 2-3 ताटांमध्ये पसरवून हे शेंगोळे ठेवून द्यायचे, म्हणजे चिकटणार नाही. आता पाणी उकळलेलं होतं, मी गॅस बारीक करून घेतलेला होता. शेंगोळे आता आपण पाण्यामध्ये टाकून घेऊयात. शेंगोळे आपण पाण्यामध्ये टाकत असताना गॅस मोठा ठेवायचा. तर आता मी गॅस मोठा ठेवलाय आणि हे सर्व शेंगोळे सर्व बाजूने असे पाण्यामध्ये टाकून घेते. एकाच जागेवरती न टाकता सर्व बाजूंनी असे टाकून घ्यायचे. शेंगोळे शिजण्यासाठी शक्यतो असा मोठ्या कढईचा किंवा मोठं पातेलं जर असेल तर त्याचा वापर करायचा, म्हणजे व्यवस्थित असे ते शिजल्या जातात आणि आपल्याला कळतंसुद्धा शेंगोळे चिकटलेले नाहीत किंवा कितपत शिजलेले आहेत. आता सर्व शेंगोळे टाकून झालेत. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि एक ताट आपण याच्यावरती झाकून ठेवू. 10 मिनिटे हे शेंगोळे आपण मध्यम आचेवर शिजत ठेवूयात. तर व्यवस्थित आता 10 मिनिटे हे शेंगोळे मी शिजून घेतलेत आणि पहा मस्त ते शिजलेले आहेत. खूप जास्त शिजवायचे नाही, नाहीतर जास्त जर शिजवले तर गाळसुद्धा होतील आणि आपण हे शेंगोळे परतून घेणार आहोत तेव्हा ते खूप मोडतील. आता हे शेंगोळे तुम्ही असेच सुद्धा खाऊ शकता, पण आपण याला परतून घेणार आहोत.
तर पीठ मळलेलं ताटच मी एक घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक स्टीलची चाळणी ठेवली आणि हे सर्व शेंगोळे त्या चाळणीमध्ये असे टाकून घेतले. आता हे पाणी जे आहे ते आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. असे पाण्यातले शेंगोळेसुद्धा छान लागतात, पण अजून एक प्रकार म्हणून तुम्ही हे सुद्धा ट्राय करू शकता. ही सुद्धा मस्त असे लागतात, फक्त थोडे सुटसुटीत होतात आणि पाण्यातले जे शेंगोळे आहेत ते थोडे ओलसर लागतात. तर सर्व पाणी असं निथळून घ्यायचं. हे पाणी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आपण शेंगोळे खात असताना त्यासोबत हे पाणी प्यायला खूप मजा येते, खूप छान असं हे पाणी चवीला लागतं. आता आपण चाळणीमध्ये जे शेंगोळे पाणी निथळून ठेवले ते आपण परतून घेऊयात. तर कढईमध्ये एक पळीभर तेल आणि त्यामध्ये मोहरी टाकून घेतली, अर्धा चमचा जिरेसुद्धा टाकून घेतलं. थोडंसं मोहरी तडतडली की लगेच याच्यामध्ये शेंगोळे आपण टाकून घेऊयात. तर तुम्ही आवडीनुसार हे शेंगोळे परतून खाऊ शकता किंवा पाण्यातले खाऊ शकता. तर आता शेंगोळे आपण जेव्हा परतवत असतो तेव्हा त्याला खूप असं मिक्स करायचं नाही, फक्त उलटणं असं एकदा आपल्याला शेंगोळ्यांमधून खालून वरती आणायचं आहे. म्हणजे काय होतं, ते मोडत नाहीत. आपण जर त्याला खूप मिक्स करत राहिलं तर ते मोडू शकतात. हलक्या हाताने या पद्धतीने शेंगोळे आपल्याला परतून घ्यायचेत. शेंगोळे परतवत असताना गॅस मध्यम ठेवायचा. मध्यम आचेवर फक्त 5 ते 6 मिनिटे हे शेंगोळे असेच ठेवायचे. म्हणजे काय होतं, त्यातील थोडंफार जे पाणी असतं ते आटल्या जातं आणि सर्व शेंगोळे छान सुटसुटीत होतात. पहा, मस्त असे हे शेंगोळे शिजलेले आहेत. तर व्यवस्थित असे मी याला परतून घेतले थोडेसे कोरडे होईपर्यंत. मस्त असे हे आपले मेथीचे पौष्टिक शेंगोळे बनवून तयार झालेले आहेत. छान सुटसुटीत होतात, खमंग असे हे शेंगोळे लागतात. तुम्हाला जर ही आजची आपली साधी सोपी रेसिपी आवडली असेल तर घरी नक्कीच बनवून बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत अशाच साध्या सोप्या आणि चमचमीत रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.